शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी ॲग्रिकॉस Deepak Dilip Mane Patil, development officer, USK Agro Sciences Nashik. तर आज आपण खेडे, तालुका निफाड, जिल्हा नाशिक या गावातील आपण एका प्रगतशील शेतकऱ्यांच्या प्लॉटमध्ये आपण आहोत. या प्लॉटला USK Agro सायन्सेसचे एक्सपो, Sizemore आणि SRP अशी बरीच उत्पादने या प्लॉटला वापरलेली आहेत. तर एकंदरीत त्यांना कशा पद्धतीचा फायदा मिळाला हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. नमस्कार, तुमचा परिचय द्या.
नमस्कार. मी ज्ञानेश्वर वामन गायकवाड, राहणार खेडे, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
तुमचा मोबाईल नंबर?
8600622179.
ठीक आहे. तर तुम्ही या तुमच्या प्लॉटची व्हरायटी कोणती आहे?
माझी पर्पलची आहे.
पर्पलची व्हरायटी आहे. किती एकर द्राक्ष बाग आहे आपल्या आता सध्या?
माझ्याकडे 2 एकर द्राक्ष बाग आहे.
2 एकर द्राक्ष बाग आहे. तर या प्लॉटला तुम्ही सुरुवातीपासून म्हणजे छाटणीपासून म्हणजे पोंगावस्थेपासून ते ह्या स्टेजपर्यंत USKचं कोणकोणतं उत्पादन तुम्ही वापरलेलं आहे?
मी छाटून पेस्ट नंतर पोगा अवस्थेपासून USKचं एक्सपो वापरलं.
हां, एक्सपो वापरलेला आहे.
आजपर्यंत दुसरं कोणतंच CPPO नाही, एक्सपोच वापरलं.
म्हणजे घड जिरण्याच्या अवस्थेमध्ये घड जिरू नये म्हणून तुम्ही एक्सपो वापरलेला आहे, जो की मार्केटमध्ये CPPO चांगल्या क्वालिटीचा अवेलेबल आहे.
अवस्थेपासून एक्सपो वापरला. हो.
तर त्याचा फायदा तुम्हाला कसा मिळाला एक्सपोचा?
त्याच्यानंतर एक्सपोचा फायदा चांगलाच आहे. त्याच्यानंतर मी सेकंड डीपमध्ये एक्सपोच वापरला.
वापरलेलं होतं म्हणजे फुगवणीसाठी
हो. आणि हो, आणि त्याला जोडी Sizemore घेतलं होतं.
Sizemore वापरलं म्हणजे साधारणतः सेकंड डिपमध्ये तुम्ही एक्सपो वापरलं आणि थर्ड डिपिंगला एक्सपो आणि Sizemore कॉम्बिनेशन तुम्ही वापरलेलं आहे.
हो, वापरलं.
वापरण्याचा उद्देश काय होता, कशासाठी तुम्ही नक्की वापरलेलं होतं,
त्याची
फायदा तुम्हाला काय भेटला?
फायदा असा मिळाला का ब्लॅक व्हरायटीला दोन्ही डिपिंगला जर एक्सपो आणि Sizemore वापरलं तर कलर यायला अडचण येत नाही.
हा, Sizemore हा अडचण येत ना. अच्छा,
त्याच्यानंतर जी शायनिंग आहे त्याच्यावर जे लस्टर येतं, एक नंबर लस्टर येतं.
शायनिंग, लस्टर, ओके, अच्छा अच्छा,
तुम्ही मनी बॉटलनी केल्यानंतर जरी एक स्प्रे टाकला SRP बरोबर घेऊन तरी लस्टर एकदम एक नंबर येतं.
बरोबर, हा म्हणजे एक तर फुगवण एकसारखी मिळते, लस्टर चांगला मिळतो, व्हेरिएशन कुठल्या प्रकारचं राहत नाही.
एकसारखं व्हेरिएशन नाही. एक सारखा माल काळा होतो, पहिले लाल होतो, लाल झाल्यानंतर काळा होतो, एक सारखं हार्वेस्टिंग येतो अजिबात.
आपण जर हा कलरला प्रॉब्लेम येत नाही. हा बरोबर. शुगरला काय प्रॉब्लेम तुम्हाला? किती वर्षापासून वापरताय आपण?
मी झाले आता त्याला 3 वर्ष, 3 वर्षापासून कंटिन्यू वापरतो.
3 वर्षापासून तुम्ही वापरताय. म्हणजे कुठल्या प्रकारचा तुम्हाला इफेक्ट दिसलेला नाही की शुगर कमी भरली किंवा कलरला प्रॉब्लेम आला, कुठल्या प्रकारचा प्रॉब्लेम तुम्हाला दिसत नाही.
मी 3 वर्षापासून एक्सपो आणि हे वापरतोय, Sizemore वापरतोय, तेव्हापासून झाडाखालीच हार्वेस्टिंग होतं, थोडा हा केलाच नाही हार्वेस्टिंग.
Sizemore वापरताय. अच्छा अच्छा, ओके ओके. या ठिकाणी आपण पाहू शकतोय की घड जर का बघितली एक क्लोजर, अगदी म्हणजे टॉपचा रिझल्ट आहे.
क्लिअर कटिंग होतं.
फुगवण असेल, मणांवरती असणार लस्टर असेल, त्याचबरोबर या ठिकाणी आपण पाहू शकतोय की हे जे या ठिकाणी हार्मोन जे सेक्रेशन होतंय ते देखील चांगल्या प्रकारे झालेलं आहे. कुठलाही जर का घड बघितला तर कुठलंही व्हेरिएशन दिसत नाही, प्रत्येक मणी सम आकाराचा आहे. लस्टर देखील खूप चांगल्या प्रतीत चालू आहे, लवचिकता पण चांगली मिळालेली आहे. तर तुम्ही जे आता एक्सपो वापरलेलं, Sizemore वापरलेलं आहे आणि कोणतं उत्पादन वापरलं याच्या व्यतिरिक्त आणि
SRP वापरलंय मी.
SRP वापरलेला आहे, त्याचा फायदा तुम्हाला काय कसा भेटला?
SRP लस्टरसाठी SRP आणि बर्निंगसाठी त्याच्याबरोबर दुसरं प्रॉडक्ट घेतलं होतं.
हा, अच्छा, म्हणजे स्पेशल तुम्ही बर्निंगसाठी तो स्प्रे टाकलेला होता.
हो,
म्हणजे एक तर पानाची काळोखी असेल किंवा मण्यामध्ये घडामध्ये लवचिकता असेल किंवा वरून एक सिलिकॉन लेअर तयार झाल्यामुळे त्या ठिकाणी आपल्याला सॅलिसिलिक ऍसिड असल्या कारणामुळे किंवा त्या ठिकाणी आपण म्हणतोय की जे ऍसिड तयार झाल्यामुळे त्या ठिकाणी लवचिक चांगली मिळाली आणि जे काही क्रॅकिंगची समस्या असेल किंवा बर्निंग असेल ते बऱ्यापैकी त्या ठिकाणी कमी झालं.
बर्निंग नाहीच आहे, तुम्ही पहा ना, कुठल्याच मण्याला बर्निंग नाही, एक मणी नाही दिसत.
अगदी अगदी या ठिकाणी पाहू शकतो कुठलंही बर्निंग दिसत नाही. अगदी खूप चांगल्या प्रतीचा रिझल्ट या ठिकाणी मिळालेला आहे. तर तुम्ही वापरून समाधानी आहात?
हो, 100%.
तर तुम्ही इतरांना काय सल्ला द्याल?
मी तर म्हणतो प्रत्येक शेतकऱ्यानं पोगावस्थेपासून ते डिपिंग होईपर्यंत एक्सपो वापरलंच पाहिजे.
हा, अच्छा,
भले तुम्ही Sizemore असेल ते तिसरीला घ्या, दुसरीला घ्या, आणि नाहीच दुसरी तिसरीला घेतलं तर तुम्ही त्याच्यानंतर पण स्प्रे टाकू शकता.
अच्छा, त्याच्या स्प्रे आपण त्या ठिकाणी त्या वापरू शकतोय.
हो, 100%. त्याच्यामुळं तुमचे मनी Sizemore तुमचे मनी कच्चे राहणार नाही, एक सारखं तयार होतो माल,
हा, बरोबर आहे. एकतर फायदा असा मिळेल की फुगवण चांगलं मिळेल, लस्टर चांगलं मिळेल आणि आपण जे बघतो की एकदा पाणी उतरायला लागलं की क्रॅकिंग समस्या दिसून येते.
फुगवण चांगली मिळेल.
त्यावेळेस जर आपला Sizemore गेला असेल तर निश्चित अर्थानं आपल्या मण्यावरची जी काही साल आहे ती जाड होऊन त्या ठिकाणी आपल्याला क्रॅकिंग समस्या देखील कमी होते.
काय होतं, इतर प्रॉडक्ट वापरून साईज खूप जर केली तर कच्चे मनी राहते, याच्यामुळं कच्चे मनी हा विषयच नाही.
अगदी कच्चे म्हणजे अगदी बरोबर. बरोबर, त्याला शुगर भेटणार नाही, कलर भेटणार नाही.
मी 3 वर्षापूर्वी दुसरं प्रॉडक्ट वापरले पण मला कलरला खूप अडचण यायचा, काळ्या वराठी 100% कलरच येत नाही, 3-3 राऊंड करायला.
अडचण यायची. अगदी अगदी ठीक आहे. तर तुम्ही वापरून समाधानी आहात.
समाधान.
शेतकऱ्यांचं देखील असं म्हणणं आहे की इतर शेतकऱ्यांना जर का द्राक्ष बागेमध्ये फुगवण्याचा प्रॉब्लेम असेल, लस्टरचा जर का प्रॉब्लेम असेल तर निश्चित अर्थाने USK Agro Sciences Expo असेल किंवा Sizemore असेल ते वापरून स्वतःचा फायदा करून घ्यावा शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. तुमचं पुन्हा एकदा आभार मानतो. धन्यवाद.